राज्यात काही दिवस विश्रांती घेतलेल्या mansoon ने पुन्हा एकदा जोर धरायला सुरुवात केली आहे. हवामान विभागाने आगामी 5 ते 8 ऑगस्ट या कालावधीत पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा यलो अलर्ट जारी केला आहे. पुढील 2 दिवस पावसाचा जोर पूर्व विदर्भाकडून मराठवाडा व दक्षिण मध्य महाराष्ट्राकडे वाढणार आहे. त्यानंतर बहुतांश राज्यात पावसाची हजेरी राहणार असल्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. 5 ऑगस्ट रोजी नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांना पावसाचा यलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढणार असून नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, सोलापूर व सांगली जिल्ह्याला पावसाचा यलो अलर्ट देण्यात आला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. 5 ऑगस्टला विदर्भ व मराठवाड्याला यलो अलर्ट देण्यात आला आहे. 6 ऑगस्टला विदर्भातील अधिक जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस सांगण्यात आला आहे. 7 ऑगस्टला कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. 8 ऑगस्टला राज्यभरात पावसाचा जोर राहणार असून कोल्हापूर, पुणे, नागपूर, अमरावतीसह अनेक जिल्हे या पावसाने प्रभावित होतील. या 4 दिवसात काही भागात हलक्या सरी तर काही भागात जोरदार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे.